36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे आमदार प्रशांत भाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून मार्गदर्शनाखाली भाजप तालुका अध्यक्ष रवी चव्हाण, जिल्हा भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अमोल जाधव, डॉक्टर रचित गायकवाड, सचिव लायन्स क्लब वाळूंज, संचालक शिवना केअर हॉस्पिटल लासूर स्टेशन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शनिवार रोजी संपन्न झाले. याचं उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव यांच्या हस्ते झाले. यामध्ये 400 ते 500 रुग्णांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कामगारांना घर उपयोगी वस्तूंसाठी KYC कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. याचं उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शेषराव नाना जाधव, संचालक सुनील पाखरे, अमोल जाधव, रविभाऊ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इंद्रजित जाधव, दिवशी मीना पांडव, भाजपा कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन खाजगी आरोग्यवर्धिनी केंद्र घाटी येथे कामधंदा सोडून जाऊन नंबर लावणे आणि दिवसभर बसणे, पैसा खर्च करून तपासणी करणे यापेक्षा आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली रविभाऊ आणि अमोल जाधव हे राबवत असलेल्या विविध उपकरणांचा गोरगरिबांना फायदा होत आहे. तसेच असं मत लाभार्थी महासिंग सुलाणे पाचपीरवाडीकर यांनी सांगितलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.